मिरजमध्ये भारताच्या विजयी जल्लोषाला गालबोट, दोन गटात जोरदार घोषणाबाजी, पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज. भारताने न्यूझीलंडचा पराभव करत चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं. भारताच्या विजयानंतर देशभरात उत्साह आणि जल्लोष होता. महाराष्ट्रही मागे नव्हता. पुणे, मुंबई आणि मिरजमध्ये चाहत्यांनी रस्त्यावर येत आपला आनंद साजरा केला. पण मिरजमध्ये भारताच्या विजयी जल्लोषाला गालबोट लागलं. भारताच्या विजयानंतर जल्लोष करताना मिरजेत दोन गटांमध्ये राडा झाला. जल्लोषावेळी दोन गटात जोरदार बाचाबाची झाली. अखेरीस पोलिसांनी मध्यरात्री गर्दीवर नियंत्रण मिळवत जमावाला पांगवले.
भारताने न्यूझीलंडचा पराभव करत चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरल्यानंतर विजय साजरा करण्यासाठी मिरजेतील लक्ष्मी मार्केट परिसरात मोठ्या संख्येने तरुण एकवटले होते. याचवेळी दुसरा गट देखील या ठिकाणी आला. दोन्ही गट आमने सामने आल्यानंतर दोन्ही गटाकडून जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. यावेळी भारताचा विजय साजरा करणाऱ्या तरुणांनी जल्लोष सुरू केला. यावेळी तणावाचे वातावरण निर्माण झालं. पोलिसांनी दोन्ही गटाला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला. दोन्ही गटाकडून जल्लोष साजरा करण्यात येत होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी लाठी हातात घेऊन दोन्ही गटाला पांगवले. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर सांगली आणि मिरजेत जोरदार जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय संघाने न्यूझीलंडला पराभूत करून दणदणीत विजय मिळवला. मिरजेतील लक्ष्मी मार्केट चौकामध्ये मिरजकरांनी जोरदार जल्लोष केला. फटाके फोडत, घोषणाबाजी करत क्रिकेट प्रेमींनी आनंद व्यक्त केला. पण हा जल्लोष साजरा करताना दोन गटात बाचाबाची झाली. पोलिसांनी लाठी चार्ज करत जमावाला पांगवलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.